तापी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. सातपुड्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसानंतर तापी नदीच्या उपनद्यांना आलेल्या पुरामुळे पातळीत वाढ झाली आहे. प्रकाशा बॅरेजचे 12 दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडण्यात आले. तापी नदी काठावरील गावांना प्रशासनाच्या वतीने सावधानतेचा इशारा. सातपुड्याच्या डोंगर रांगामध्ये गेल्या 48 तासांपासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक नदी नाल्यांना पूर आला आहे. नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे तापी नदीच्या पाणी पातळीत वाढ होताना दिसून येत असून नदीच्या पाणी पातळीत अजून वाढ होण्याची शक्यता प्रशासनाच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे. एकूणच नदीतील प्रकाशा बॅरेजच्या पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी प्रकाशा बॅरेजचे 12 दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडण्यात आले असून तापी नदी पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात येत असून नदीच्या काठावरील गावांना सावधानतेचा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. अजून पुढील 3 ते 4 तास तापी नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता प्रशासनाच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे. सलाउद्दीन लोहार, नंदुरबार, न्यूज 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.